वटपौर्णिमा. आपण आज वटपौर्णिमेचं सिक्रेट पाहू. वटपौर्णिमा म्हणजे वडाची पूजा. जो वड सर्व वृक्षामध्ये पवित्र मानला जातो, कारण त्याचं दीर्घ आयुष्य असतं. दोनशे ते तीनशे वर्ष वटवृक्ष हा राहू शकतो आणि त्याच्या ज्या पारंब्या आहेत त्या भरपूर ठिकाणी विस्तारित होतात आणि खूप वाढत राहतात. त्याच्यामुळे आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी ज्या स्त्रिया पूजा करतात त्या प्रार्थनेमध्ये वटवृक्षासारखं माझं, माझ्या पतीचं, माझ्या घरातील मुलाबाळांचं, सगळ्यांचं आरोग्य संपन्न छान राहू दे आणि तुझ्या पारंब्यासारखं माझं विस्तारित असं संसार होऊ दे, अशा प्रकारे सर्व बाया वटवृक्षाची पूजा करताना एक प्रार्थना करत असतात. आपण वटपौर्णिमेच्या पाठीमागची एक कथा पाहू. खूप वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता आणि त्याला जी मुलगी होती तिचं नाव होतं सावित्री. सावित्री ही सुंदर, गुणी आणि खूप नम्र अशी मुलगी होती. सावित्री ज्यावेळेस उपवर झाली त्यावेळेस तिला जोडीदार निवडायला परवानगी तिच्या वडिलांनी दिली. सावित्रीने सत्यवान राजाची लग्नासाठी निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा धर्मसेन नावाचा अंध राजाचा मुलगा होता. धर्मसेन हा शत्रूकडून हरल्यावर तो आपल्या राणीबरोबर मुलांबरोबर जंगलात राहत होता. भगवान नारद मुनींना सत्यवानाचं आयुष्यमान कमीच आहे किंवा एकच वर्षाचं राहिलंय हे माहित होतं आणि त्यांनी सावित्रीला सल्ला दिला होता की तू दुसरा कोणताही वर तू निवड करू शकते, पण हा सत्यवान खूप वर्ष जगू शकणार नाही. पण सावित्रीने मनातून सत्यवानाला आपला पती मानल्यामुळे तिने माघार घेतली नाही आणि सत्यवानाबरोबर तिने विवाह करून त्यांच्याबरोबर जंगलात सुखासमाधानी राहत होती. सासू सासरे जे होते ते अंध होते, त्यांची सेवा करत होती आणि छानपैकी प्रपंच चालत होते. पण सत्यवानाचा ज्यावेळेस तीन दिवसावर मृत्यू होणार आहे असं सावित्रीला कळल्यावर तिने तीन दिवस अगोदर व्रत करायला चालू केलं आणि ज्या दिवशी ती अं, सत्यवानाबरोबर जंगलात गेली त्या दिवशी लाकडे तोडता तोडता सत्यवानाला चक्कर आली आणि तो जमिनीवर पडला. तर ज्यावेळेस जमिनीवर पडला त्यावेळेस सावित्री खूप घाबरलेली आणि यमराज तिथे आले आणि सत्यवानाचा प्राण घेऊन चालले. त्यावेळेस सावित्री त्यांच्या पाठीमागे चालू लागली. त्यावेळेस यमराज तिला वैतागून म्हटले की तू येऊ शकत नाही, असं कर, तू आमच्या बरोबर येऊ नको, तुला मी नेऊ शकत नाही. पण तिला वैतागून जाते, तिला नको येऊ नको येऊ सांगितलं तरी सावित्री त्यांच्या त्यांचे पाय सोडत नाही, त्यांच्यावर ती प्रार्थना करते की माझ्या पतीला सोडा. पण शेवटी यमराजांना सावित्रीची कीव येते आणि तिला सांगतात की तीन वर माग, मी तुझ्या सत्यवानाचा प्राण सहज नेऊ शकेल. तर सावित्री ठीक आहे म्हणती आणि पहिला वर मागते की माझ्या सासू सासऱ्यांची जी दृष्टी आहे ती परत मिळावी. नंतर दुसरा जो वर आहे तो म्हणजे आमचं राज्य आम्हाला परत मिळावे. आणि तिसरा वर वर मागितला तो एकदम विचार करून सांगितला की मला पुत्र प्राप्ती व्हावी. आणि यमराज सत्यवानाच्या प्राण नेण्याच्या विचारात तथास्तु हा शब्द म्हटले. आणि नंतर काय, यमराजांना आठवण झाली की अरे आपण ज्यांचा प्राण चालवलाय बरोबर तो तिचा नवरा आहे आणि तो इथे असल्याशिवाय तिला मुलं कसे होतील असा विचार करून अं यमराजांनी सत्यवानाचा प्राण परत दिला. पण ज्या ठिकाणी प्राण परत दिला त्या ठिकाणी वटवृक्षाचं झाड होतं, त्याच्यामुळे म्हणून त्या दिवसापासून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं आणि वडाची पूजा केली जाते. अशा प्रकारे ही जी कहाणी आहे, ही जी कथा आहे, ह्यातून आपल्याला एकच आनंद मिळतो की ज्यावेळेस आपण वटपौर्णिमा साजरी करतो त्या दिवशी आपण खूप मनातून आनंदी असतो, आपलं घर आनंदी राहावं अशी आपण देवाला प्रार्थना करतो आणि वटपौर्णिमा आपण खूप छान साजरी करतो. तर तुम्ही मला आवर्जून कमेंट करून सांगायचे की तुम्ही कशा प्रकारे वटपौर्णिमा साजरी केली. तर ही कथा आपण नक्कीच लक्षात ठेवून वटपौर्णिमेचा जो वटपौर्णिमा सण आहे तो खूप छान साजरी करू. तर तुम्हाला माझे असेच छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील, त्याच्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद.